नमस्कार मंडळी, गेल्या 15 मार्च पासून जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित चल भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. त्याचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदे करताना दिसतोय. या कार्यक्रमात 12 गावरान ब्रो आणि 12 सिटी सुंदरी यांच्यामध्ये हा कार्यक्रम रंगताना दिसतोय. तर या नव्या कार्यक्रमामुळे झी मराठीवर मोठे बदल करण्यात आले होते. तर या नव्या कार्यक्रमामुळे झी मराठीवरील अपी आमची कलेक्टर आणि पुन्हा कर्तव्य आहे या दोन मालिका बंद करण्यात आला. तर लाखात एक आमचा दादा, तुला शिकवीन चांगलाच धडा आणि नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला. पण हा केलेला बदल झी मराठीच्या प्रेक्षकांना अजिबात आवडला नव्हता. नवरी मिळे हिटलरला ही मालिका रात्री 11ला न दाखवता ती प्राईम स्लॉटला दाखवावी अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया झी मराठीवर येत होत्या. परंतु आता झी मराठीने नुकतेच झी मराठीवर प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमाच्या वेळेबाबत एक पोस्ट शेअर केली आहे. तर या पोस्टनुसार तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 6 वाजता प्रसारित होते. तर लाखात एक आमचा दादा ही मालिका सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाते. तर सावळ्याची जणू सावली ही मालिका दररोज 7 वाजता दाखवण्यात येते. तर पारू ही मालिका सुद्धा दररोज 7:30 वाजता प्रसारित केली जाते. तर लक्ष्मी निवास ही मालिका दररोज 8 वाजता प्रसारित केली जाते. ही मालिका एक तास प्रेक्षकांचं मनोरंजन करते. यासोबतच शिवा ही मालिका सुद्धा दररोज रात्री 9 वाजता प्रसारित होते. तर नव्यानं दाखल झालेला चल भावा सिटीत हा कार्यक्रम 9:30 ते 10:30 या वेळेत प्रसारित केला जातो. तर काही दिवसापूर्वीच दाखल झालेली तुला जपणार ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाते. तर नवरी मिळे हिटलरला ही मालिका रात्री 11 वाजता सोमवार ते शनिवारी दाखवण्यात येते. काही प्रेक्षकांनी मागणी केली होती की मालिकांच्या वेळेत थोडासा बदल करावा, परंतु सध्या तरी झी मराठीने या पोस्टनुसार कुठल्याही मालिकांच्या वेळेत बदल केलेले नाही. तर मंडळी, काय वाटतं तुम्हाला, झी मराठीच्या मालिकांच्या वेळेत बदल व्हायला पाहिजे का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.